विदर्भाची सांस्कृतिक राजधानी म्हणून अमरावतीची ओळख आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, डॉक्टर पंजाबराव देशमुख, संत गुलाबराव महाराज यांची भूमी म्हणून अमरावतीची संपूर्ण देशामध्ये ओळख आहे. अमरावती हा जिल्हा सुसंस्कृत, शांत, संयमी, मात्र इतर मोठ्या शहरांच्या तुलनेत विकासाच्या बाबतीत झोपी गेलेले शहर म्हणून ओळखले जाते. कधी काळी अमरावती जिल्हा हा काँग्रेसचा गड मानला जायचा. 2019 मध्ये सुद्धा काँग्रेसचे 8 पैकी 3 आमदार या जिल्ह्यामध्ये होते आणि भाजपचा 1. नुकत्याच झालेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एकही आमदार निवडून आला नाही. तेथे भाजपचे मात्र 5 आलेत आणि महायुतीचे 7. या स्थित्यंतराची प्रत्यक्ष कारणमीमांसा केली तर असे लक्षात येईल की भाजपचे नेते जेवढ्या समर्पण भावनेतून पक्षासाठी काम करतात ती समर्पण भावना काँग्रेसच्या नेत्यांकडे हल्ली राहिलेली नाही. हिंदुत्ववादी विचारसरणीच्या संघटनांना आणि व्यक्तिमत्वांना भाजप बळ देताना दिसते. तिथे पुरोगामी विचारांच्या संघटनांच्या पाठीशी किंवा व्यक्तींच्या पाठीशी काँग्रेस प्रकर्षाने उभी राहिलेली दिसत नाही, असे मत अनेक जण खाजगीत मांडताना दिसतात. गेल्या काही दिवसांमध्ये अमरावती जिल्हा हा पूर्णपणे हिंदुत्ववाद्यांचा गड बनल्याचे चित्र आहे. याचे कारण म्हणजे इथे असलेली दोन नावे, एक डॉक्टर अनिल बोंडे आणि दुसरे नवनीत राणा. सध्या यांच्या पदबदलीची जोरदार चर्चा सोशल मीडिया आणि प्रिंट मीडियामध्ये चालू आहे. ती चर्चा कोणती ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडे बोलवर आपले स्वागत करते. अमरावती जिल्ह्यातील भाजपाच्या दोन प्रखर हिंदुत्ववादी मोठ्या नेत्यांमध्ये लवकरच फेरबदल होतील असे या दिवसांमध्ये बोलले जात आहे. त्यात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागणार व माजी खासदार नवनीत राणा यांना राज्यसभेवर घेतले जाईल अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र याबाबत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून अद्याप कुठलाही दुजोरा मिळालेला नाही. शिवसेनेचे त्यावेळचे जिल्हाप्रमुख डॉक्टर अनिल बोंडे यांचा 2004च्या मोर्शी विधानसभा निवडणुकीत अवघ्या काही मतांनी पराभव झाला होता. मात्र पराभवानंतर त्यांनी नाराज न होता मतदारसंघात जनसंपर्क अधिक मजबूत केला. 2009ची निवडणूक अपक्ष लढवली आणि जिंकली. 2014 येईपर्यंत त्यांनी शिवसेनेशी बरीचशी फारकत घेतली होती. त्यावेळी त्यांचा स्वतःचा एक विदर्भवादी पक्ष होता, विदर्भ जनसंग्राम. शेंदूरजना घाट नगर परिषदेवर विदर्भ जनसंग्रामचा झेंडा फडकावला होता. पक्षाला शिवसेनेचा बेस असल्याने गावागावात कार्यकर्त्यांची फडी तयार होतीच. मात्र 2014 मध्ये त्यांना भाजपने तिकीट दिली आणि आयुष्यभर लहान पक्षाची रिस्क नको म्हणून त्यांनी मोठ्या पक्षात प्रवेश करून ते भाजपचे झाले. ते 2014 मध्ये घवघवीत मतांनी विजयी झाले. त्यानंतर त्यांनी वरुड नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकावला. आधी शिवसेनेचा राहायचा. 2017 मध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी आघाडी करून लढल्या होत्या आणि 2019ची विधानसभा निवडणूक सुद्धा अशीच होऊ शकते आणि डॉक्टर बोंडेंची जागा धोक्यात येऊ शकते असे लक्षात आल्यावर त्यांना बळ देण्यासाठी त्यांना शेवटच्या काही महिन्यांमध्ये कृषी मंत्रिपद देण्यात आले. मात्र 2019च्या निवडणुकीत सर्व विरोधकांनी एकत्र येऊन त्यांचा पराभव केला. मोर्शीतून डॉक्टर साहेबांचे राजकारण संपले असे बोलले जाऊ लागले.
मात्र पराभवानंतर काही महिन्यात त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून भाजपा पक्षश्रेष्ठीने त्यांना राज्यसभेची खासदारकी दिली. 2024च्या विधानसभा डोळ्यासमोर ठेवून त्यांना अमरावती जिल्हाध्यक्ष करण्यात आले. विधानसभा निवडणुकीत संपूर्ण जिल्ह्यातील भाजपा उमेदवारांची धुरा त्यांनी सांभाळली. 8 पैकी 7 महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अमरावती जिल्ह्यातून राज्याच्या मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार अशी चर्चा सुरू असताना खासदार बोंडे यांचे नाव चर्चेत आले होते. त्यांना राज्यात मंत्री करून त्यांच्या जागेवर नवनीत राणा यांना राज्यसभेवर पाठवले जाईल आणि त्यांना राष्ट्रीय स्तरावरील हिंदुत्ववादी नेत्या म्हणून प्रमोट केले जाईल अशी चर्चा जोरात सुरू आहे. पण चर्चेला अद्याप कोणीच अधिकृत दुजोरा दिलेला नाही. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप हा डाव टाकेल असे राजकीय जाणकार सांगतात. असे केल्याने दोन्ही नेत्यांचे समाधान होऊ शकते. डॉक्टर अनिल बोंडे यांना पक्षाने 2014 पासून ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या त्या जबाबदाऱ्या ते आजपर्यंत पार पाडत आलेले आहेत. खासदार झाल्यावर त्यांना पक्षाने अमरावती जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली, ती सुद्धा स्वीकारत त्यांनी निष्ठेने पार पाडली. भाजपमध्ये संयम पाळणाऱ्याला त्याचे फळ जरूर मिळते असे बोलले जाते, ते अनेकांना यावेळी मिळाले. डॉक्टर बोंडे आणि राणा यांच्या पदांमधील बदलासंदर्भात आपल्याला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे Khade Bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.